अमरावतीत राजकीय तणाव उग्र स्वरूपात वाढला आहे. पंचवटी येथे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या स्वागतासाठी उभ्या असलेल्या भाजप कार्यकर्त्यांवर काँग्रेस कार्यकर्त्यांनी थेट हल्ला केलाय. सोयाबीन फेकून काळे झेंडे दाखवून प्रदेशाध्यक्षांचा अपमान केला आहे. अमरावतीत राजकीय रंगत उग्र झाली असून भाजप काँग्रेस यांच्यात टकरावाचे स्वरूप दिसत आहे. भाजपने दोषींवर कारवाई करण्यासाठी पोलीस आयुक्तांशी भेटीचा निर्णय घेतला आहे. या घटनेवर शहराचे लक्ष लागले आहे आणि पुढील काही दिवसात या प्रकरणात काय निर्णय घेतला जातो हे महत्त्वाचे ठरणार आहे.
काँग्रेसची कृती योग्य नाही आहे. आमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष मी अमरावतीमध्ये आहे, मला निवेदन द्यायला पाहिजे, मला निवेदन घ्यायला बोलवायला पाहिजे. मी गेलो असतो निवेदन घ्यायला. पण गाडी अडवणे, काळे झेंडे दाखवणे, मग आम्हाला त्याच पद्धतीची कृती करावं लागेल. जशात तसं करावं लागेल.
एकीकडे मुख्यमंत्री.
नाही, जशात तसं करावं लागेल. पण आम्ही त्या तिथपर्यंत पोहोचलो नाही आहे. ते पोलीस कमिशनरला सांगणार आहे की जे लोकांनी आमच्या अध्यक्षाची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मी अमरावतीत आहे, त्यांना काही सरकारशी काम आहे तर मला निवेदन द्या, मी निवेदन घ्यायला तयार आहे. पण या पद्धतीची कृती आणि पोलिसांनी त्या ठिकाणी का त्या ठिकाणी थांबवलं नाही हेही बघावं लागेल. खरं तर एखाद्या पक्षाचा अध्यक्ष येतो, आम्ही अशी कधी असंवेदनशील कृती केली नाही, पण या पद्धतीची कृती करणे योग्य नाही आहे. मी इथे अमरावतीत असताना पालकमंत्री आहे, त्यांना वाटलं तर मला निवेदन दिलं पाहिजे. मी पूर्ण वेळ आहे, माझा कार्यक्रम जाहीर कार्यक्रम आहे. मी आता महानगरपालिकेत दीड तास बसणार आहे, दीड तास जिल्हा परिषदमध्ये शेतकऱ्याची जिल्हा परिषद आहे तिथे बसणार आहे. यायला पाहिजे, निवेदन द्यायला पाहिजे, चर्चा करू. मग गाड्या अडवणं, काळा फिती दाखवणं हे काही योग्य नाही आहे. या पद्धतीनं यानंतर अमरावतीत झालं तर ते काही सहन करणार नाही.